Darekar यांचं भाषण कालपासून मी अतिशय बारकाईने ऐकतोय. एक गोष्ट त्यांची मी सतत, ज्याला माझं नेहमी समर्थन राहिलंय किंवा जी माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदराचं स्थान ज्या गोष्टीमुळे आहे, ती गोष्ट म्हणजे ही आहे की ज्या भूमिकेत असतात ती भूमिका अतिशय दमदारपणे आणि चांगली मांडतात. प्रवीण दरेकर विरोधी पक्षनेते होते तेव्हा देखील मी त्यांची भाषणं ऐकली. एक तास जर फक्त आता त्यांना इथे उभं केलं तर ह्या पूर्ण भाषणाच्या विरोधात ते भाषण करतील. फक्त एक तास उभं करा इकडे या बाजूला. अरे ते ज्या भूमिकेत जातात ती भूमिका ते यशस्वीपणे मांडतात. जेव्हा इकडे विरोधी पक्षनेते होते तेव्हा दमदारपणे सरकारच्या विरोधात ते भूमिका मांडत होते. ते बघत नव्हते कोण मागे पुढे आहे. आता कसं आहे की बघा, त्यांच्यावरती अभिनंदनाचे प्रस्ताव मांडायची पाळी आलेली आहे. जड अंतःकरणाने मांडतायत पण यशस्वीपणे मांडतायत. पटतंय नाही पटतंय माहित नाही, पण भूमिका चोख, भूमिकेत कुठे कॉम्प्रोमाइज नाही. दिलेलं काम अतिशय प्रामाणिकपणे करायचं, दिलेलं काम अगदी ठोकून करायचं, ही त्यांची भूमिका मला नेहमीची आवडते. आणि म्हणून प्रवीण दरेकर यांच्याबद्दल माझ्या मनात कायम, ती मी तर माझे खूप जुने मित्र आहेत, कायम सन्मानाची भावना राहिलेली आहे की ज्या भूमिकेत जातात त्या भूमिकेतनं ते अतिशय जोरदारपणे त्यांची बाजू मांडतात. त्यांनी आत्ता जी बाजू मांडली की काय काय झालं, त्यामुळे काय झालं, किती लोकांचं जीवनमान बदललं, या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय सविस्तरपणे सांगितल्या. आता प्रश्न असा आहे की हे सगळं सांगितलं, त्यांनी सांगितलं केलेल्या कामाचा सुगंध दरवळतोय, परंतु त्याला भ्रष्टाचाराचा दर्प देखील येतोय. आता कसं आहे की वास सुवास हे दोनच शब्द आहेत, सुगंध दुर्गंध. आता जो तो ज्या ज्या ठिकाणाहून घेतो, पुढून घेतला तर तो वास आहे, सुवास आहे, मागून घेतला तर तो वास आहे. आता कोण कुठे उभा आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. आता दुर्दैवाने मला मागे उभं राहावं लागलंय. नाही ठीक आहे ना, परिस्थिती जे बघा, मी पण त्याच्या भूमिकेत आहे. ज्या भूमिकेत उभं राहायचं ती भूमिका अतिशय ठोकून मांडायची. मी फक्त एकच झालं, मला प्रवीण दरेकरांवरतीचा अन्याय कधी ना कधीतरी दूर झालेला बघायचा आहे. माझं अजून ते स्वप्न पूर्ण होत नाहीये. ज्या दिवशी ते स्वप्न माझं पूर्ण होईल, आता देखील पुढच्या काही दिवसात मी एक स्वप्न बघतोय, होईल होईल होईल.
पण सायला ते झारीतले शुक्राचार्य कोण बसलेत ना ते कळत नाहीयेत. पाणी जाळलं दादा असं अडतं ना त्याचं पाणी. आणि एक मित्र म्हणून मला फार कधी कधी वाईट वाटतं की अशा मी त्यांना फार जवळ ओळखतो, कारण मी आणि ते शिवसेनेत एकत्र काम करत होतो. हाडाचा कार्यकर्ता फक्त तुम्ही ह्या गोष्टीसाठी वापरताय. बघा, मी पण हाडाचा कार्यकर्ता होतो, पण मला माझ्या पक्षाने एकदा तरी मंत्री बनवला, एकदा का होईना त्या खुर्चीत नेऊन बसवला. आमची हीच इच्छा आहे का एकदा का होईना पण त्याला त्या खुर्चीत नेऊन बसवा, आणि तो तुमच्या हातात सहज शक्य आहे. ज्यांची बाजू एवढ्या समर्थपणे ते मांडतायत त्यांनी एकदा तरी त्यांचा सन्मान करावा अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, माझ्या इच्छेला, माझी इच्छाशक्ती इतकी प्रबळ आहे की ती नक्कीच पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे. आता हे राजकारण जर करायचं असेल तर मग शेवटी राजकारणच आपल्याला करावं लागेल. मग प्रवीण, तुमच्या माझ्यासारखा जो कार्यकर्ता झटकत असतो ना, दिवस रात्र मरत असतो ना, त्याला ह्या अशा राजकारणाच्या पायधुळी तुडवल्यामुळे आज तुम्ही पुनर्विकासचं केवढं मोठं धनुष्य उचलताय, पण तुम्ही ते भ्रष्टाचारी लोक जर फाईलचा रेट नाही अडवला तर तुमच्या कामाला काही किंमत नाही, तुमच्या कामाला कोण विचारणार पण नाही, हे मी अगदी छाती ठोकपणे सांगतो. एकाला सस्पेंड करून नाही चालणार. ही सगळी वाळवी लागली ती मोडून काढावी लागेल. याच्यात छोटे मासे मारतायत तुम्ही, मी काल पण सांगितलं, चिलट मारू नका, मारायचे तर मोठे मासे मारा, गडी मारा मोठे. हे रेट काय खालचे लोक ठरवत नाहीयेत, हे रेट वरचे लोक ठरवत आहेत. नाही नाही, म्हणूनच माझं मत असं आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला आपण एक म्हणतो की मुंबईत ठेवायचं असेल तर पुनर्विकास हा सगळ्यात मोठं आत्ता आपल्या हातातलं शस्त्र आहे, जे जर आपण व्यवस्थित वापरलं तर मुंबईतला मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो. त्यासाठी मी जो कायदा सुचवतोय त्याच्यावरती मला असं वाटतं सरकारी पक्षाने देखील जोरदार ताकद लावली पाहिजे. श्रेय घ्या तुम्ही, हरकत नाही, पण कायदा आणा. या अधिवेशनातच जर कायदा आला तो तर मला असं वाटेल की खरोखर सरकार सिरियस आहे, सरकारला खरोखर मराठी माणसाची किंमत आहे, मराठी माणूस मुंबईत टेकावा अशी त्याची इच्छा आहे. कायदा आणला तर वाटेल, कायदा आणला तर वाटणार नाही. ज्या तीन वर्षामध्ये मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने खरवडून काढली, खरवडून हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कारण त्याच्यामध्ये सोळाशे ऐंशी कोटी रुपयाचं जे टेंडर काढलं गेलं रस्ते खरवडण्याचं, सिमेंटीकरणाचं, सिमेंटी सिमेंटीकरण करणं, कॉन्क्रिटीकरण करणं, याच्यासाठी सोळाशे ऐंशी कोटी रुपयाचं टेंडर काढलं. प्रवीणजी, तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, तुम्ही तुम्ही ज्या भागात राहता तुमच्या भागात असलेले रस्ते गरजेचे होते काही सिमेंटीकरणाच्या. सिमेंटीकरण करण्यासाठी जे काही निकष लागतात, किती मीटरचा रोड असला पाहिजे, किती मीटर त्याची लांबी रुंदी असली पाहिजे, त्याला दोन्ही बाजूला स्ट्रोम वॉटर ड्रेन असली पाहिजे, हे सगळे नियम ढाब्यावर बसून केवळ कॉन्ट्रॅक्टरचं भलं करायचं, कॉन्ट्रॅक्टरला मोबिलायझेशन ॲडव्हान्स द्यायचा, त्याच्यातनं पंधरा पंधरा टक्के काढून घ्यायचं, हे आम्हाला तुमचेच लोक सांगतायत. ही काय आमची माहिती नाहीये. कॉन्ट्रॅक्टर आमच्या दरवाज्यात येऊन रडतायत, पुढचे पैसे देत नाही म्हणून. त्याला विचारलं पुढे काम का नाही करत, सब क्या करेंगे, पहिले पंधरा टक्का ले लिया ना उन्होंने. आणि हे पैसे हा निवडणूक निधी म्हणून वापरला आणि छुप्या मार्गाने, चोरीच्या मार्गाने निवडणूक जिंकण्याचं काम केलं. हा आरोप आहे, हा माझा आरोप नाही आहे, हा कॉन्ट्रॅक्टर लोकांचा आरोप आहे. तुम्ही विकास कामासाठी कर्ज काढलं ना, आमची बिलकुल त्याला काही ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. विकासासाठी तुम्ही काही करा, आमचं काही हरकत नाही. पण विकासाच्या नावावरती लूट करून समोरच्या पक्षाचे आता जे नगरसेवक, आता हे पुढचं काम येणार आहे, म्हणजे एक झालं लग्न, आता पुढचा दुसरा विवाह आहे, त्याची तयारी चालू आहे, त्याच्यासाठी फंडिंग चालू आहे, त्याचे रेट ठरले. पण महत्वाचं काय आहे की जो पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा जशी लागली, आता काय झालंय, नगरसेवकांना बोलवलं जातंय, नगरसेवकांना सांगितलं जातंय पंधरा कोटी रुपये तुला फंड देतो. आता या बजेटमध्ये पंधराशे कोटी रुपये नगरविकासाची तरतूद आहे. कार्यकर्ता जो असेल, जो नुसता फुटकळ कार्यकर्ता आहे, त्याला देखील तीन तीन कोटी रुपये आता निधी दिलाय. पुन्हा निधी, आता स्कीम बघा काय, मी ही स्कीम मी सांगतो नाही, स्कीम काय की तुम्ही यायचं, पक्षात यायचं आणि सांगायचं तुम्हाला की तुला तीन कोटी रुपये देतो, पाच कोटी रुपये देतो, दहा कोटी रुपये देतो, पंधरा कोटी रुपये देतो. थोडा साहेब मला देऊन काय फायदा, हा तो पक्षाचा नि-, म्हणजे निधी जो आहे तो लोकांच्याच आहे, त्याची काळजी करू नकोस तू, तुला कॉन्ट्रॅक्टर पण देतो बरोबर. तुम्ही ऐका जरा, नागपूरवाल्यांना ऐकण्यासारखं आहे, कारण मुंबईवरून नागपूरला बरोबर निरोप जात नाही. पंधरा कोटी रुपये एका वॉर्डाला, वॉर्ड कितीचा, पन्नास हजारचा. मुंबईमध्ये चौरस मीटरमध्ये जर वॉर्ड मोजला तर दोन किलोमीटरचा पण वॉर्ड नाहीये.
दोन स्क्वेअर मीटरचा म्हणजे स्क्वेअर किलोमीटरचा. याला निधी कोट-, किती? पंधरा कोटी. तो सुद्धा कशासाठी? पक्षात येण्यासाठी. तो निधी कोणाला द्यायचा आहे? तर मग तो वेडासारखा विचारतो, साहेब हा निधी घेऊन मी काय करू? तो म्हणे, तू काय करू नको, हा कॉन्ट्रॅक्टर बरोबर घेऊन जा, हा सगळं करणार, हा तुला देईल बरोबर पैसे काय द्यायचे ते. म्हणजे आता पुढची तयारी ही चालू आहे. विकासाची गप्पा तुम्ही मारताय, आम्हाला सांगताय विकास, या सगळ्या गोष्टी काय आता लपलेल्या नाहीयेत. हे सगळं छाती ठोकपणे चाललेलं आहे.
हे चालतंय का भारतीय जनता पार्टी?
आणि हे भारतीय जनता पक्षाला चालतंय का? हा महत्वाचा विषय आहे.
चालेल.
Party with a difference.
आणि मोदी साहेबांचं नाव आहे.
आणि मोदी साहेबांना ना खाऊंगा ना खाने दूंगा. विचारा तुमच्या साहेबांना, हे तुम्हाला चालतं का म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीने लोक नेणं म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या माध्यमातून विकास करू शकत नाही. विकास करायला लोकांना मनाशी घ्यावं लागतं, त्यांना विकास दिसला पाहिजे. नाही, आणि तुम्हाला ते खरंच तुमच्या मनाला पटत नाही आहे, मला पण समजतंय. त्याच्यापेक्षा असं ऐकण्यापेक्षा न ऐकलेलं बरं, ही तुमची भावना मी समजू शकतो. <laughs> विरोधी पक्षाचे दोन्ही सदस्य हे, हे, हे दोन्ही त्या सभागृहाचे, आमच्या सभागृहाचे सदस्य नाहीत, हे खालच्या सभागृहाचे सदस्य आहेत, हे मंत्री म्हणून इथे बसलेले आहेत. आणि ज्या सभागृहाचा सदस्य समोर बसलेला नाही अशा ठिकाणी मी भाषण करावं का? हा आपल्या विधान, विधान परिषदेच्या नैतिकतेचा प्रश्न उभा राहिलेला आहे. आहे ना? अच्छा, प्रश्न असा आहे ना, मी रिकाम्या बाकासमोर का बोलू? म्हणजे, म्हणजे बाहेर जे मी बोलतो की मी दगडावर डोकं आपटतोय.